पुण्यात भाजपच्या 3 नेत्यांना डीपीडीसीमधून निधी मंजूर. हर्षवर्धन पाटील, आशा बुचके आणि बाळा भेंगडे यांना मिळाले 1 कोटीचे अनुदान. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा नाशिक जिल्ह्यात विधानसभेच्या 6 जागांवर दावा. इगतपुरी, सिन्नर, दिंडोरी, देवळाली, कळवण आणि येवल्यातून लढवणार उमेदवार, छगन भुजबळांची माहिती. मुंबई विद्यापीठ सिनेट निवडणूक पुन्हा रद्द. मुख्यमंत्र्यांच्या दबावामुळे निवडणुकीला स्थगिती. भाजपच्या भूमिकेवर विरोधकांचा आरोप. काँग्रेसला गणेश पूजेची चीड, पंतप्रधान मोदींची टीका. न्यायाधीशांच्या घरी गणेश पूजेसाठी गेल्यामुळे काँग्रेसवर हल्लाबोल. राहुरी विधानसभा मतदारसंघातूनच लढणार शिवाजी कर्डिले. प्राजक्ता तनपुरे विरुद्ध शिवाजी कर्डिले यांच्यातील जोरदार सामना अपेक्षित. एसटी महामंडळाचे अध्यक्षपद अजून स्वीकारलेले नाही, भरत गोगावले यांची पत्रकार परिषदेत माहिती. जळगाव येथे अंगणवाड्यांमध्ये लहान मुलांच्या पोषण आहारात त्रुटी, मुलांच्या आरोग्याशी खेळ सुरूच. कपालेश्वर मंदिरातील दानपेटीवरील वादाचं प्रकरण उफाळलं, 2 गटात वादाचे व्हिडिओ झाले व्हायरल. जम्मू काश्मीरमध्ये बीएसएफ जवानांची बस दरीत कोसळली, 4 जवानांचा मृत्यू, 28 जखमी. मध्य रेल्वेवर मेगा ब्लॉक, ठाणे कल्याण आणि कुर्ला वाशी मार्गावरील स्थानकादरम्यान रविवारी सेवा ठप्प.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.